इंजिनियर कुमारी दामिनी दादाराव ढगे भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार. भोकर विधानसभा मतदारसंघातून इंजिनियर कुमारी दामिनी दादाराव ढगे काँग्रेस पक्षाकडून इच्छुक असून पक्षाने उमेदवारी दिल्यास निवडणूक लढवणार असल्याची माहिती भोकर येथील पत्रकार परिषदेत दादाराव ढगे यांनी दिली होती. आतापर्यंत दुसऱ्या जिल्ह्यातील उमेदवाराला विजयी करून जनतेने विधानसभेत पाठवले. निवडून येताच त्या उमेदवाराने सामान्य जनतेशी संपर्क तोडला. काही निवडकच जणांशी संपर्क ठेवत विजयात महत्त्वपूर्ण भूमिका बजावलेल्या निष्ठावंत मतदारांना डावलण्याचं काम केले. भोकर मतदारसंघातून निवडून येऊन मुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचल्यानंतर भोकर तालुक्यात सिंचनाचे कोणतेही काम न केल्यामुळे हा तालुका अजून कोरडाच आहे. MIDC असून सुद्धा कोणतेही कारखाने न आणल्यामुळे येथील युवक मोठ्या प्रमाणावर कामासाठी हैदराबाद, पुणे या महामार्गावर कामासाठी जातात. गेल्या 20 वर्षापासून मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करताना भोकर हा सर्वात मोठा तालुका असून सुद्धा तालुक्यात उच्च शिक्षणासाठी कोणतीच सोय त्यांनी केलेली नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी पुणे, बारामती आदी ठिकाणी जावे लागते. मतदारसंघात मोठ्या प्रमाणावर निधी आणून हलक्या दर्जाचे काम करून शासकीय निधीचा दुरुपयोग त्यांचे कार्यकर्ते करतात. म्हणून यावेळेस मतदारसंघाच्या जनतेने भूमिपुत्राला संधी द्यावी अशी मागणी केली. मी याच मतदारसंघातील असल्यामुळे जनतेने माझ्या मुलीला कुमारी इंजिनियर दामिनी दादाराव पाटीलला मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळत आहे. काँग्रेस पक्षाने जर संधी दिल्यास संपूर्ण ताकदीने निवडणूक लढवू. जर संधी मिळाली नाही तर पक्षाने जे कोणी उमेदवार देईल त्यास निवडणूक निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करेन, असंही दादाराव पाटील ढगे म्हणाले. भोकर तालुका प्रतिनिधी शेख लतीफ, जनतेचे मत न्यूज नेटवर्क, भोकर, नांदेड.
नमस्कार. भोकर विधानसभेमध्ये माझी मुलगी इंजिनिअरिंग कुमारी दादाराव ढगे हे निवडणूक लढविण्यासाठी विधानसभेची इच्छुक आहे. काँग्रेस पक्षाकडून आम्ही तिकिटासाठी मागणी करत आहोत आणि काँग्रेस पक्षानं तिकीट दिल्यास माझी मुलगी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढविणार.
भोकर विधानसभेच्या काँग्रेस पक्षाच्या निवडणुकीसाठी उमेदवारीसाठी बरेच कार्यकर्त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे उमेदवारी मागितली.
जवळपास 8 ते 10 लोक काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितलेली आहे.
भोकर, अर्धापूर, मुदखेड या तीन तालुक्यामध्ये आपण त्या संदर्भात संपर्क सुरू केला का?
हो, मी जवळपास 15 दिवसापासून प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराशी सध्या संवाद चालू आहे.
कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद लोकांचा चांगलाच मिळत आहे. बुवा नवीन उमेदवार आहे आणि प्रत्येक जुने कंटिन्यू जुने जुने बघून लोकांना हे झालं आहे आणि स्थानिकचा उमेदवार असल्यामुळे लोक आणि सुशिक्षित असल्यामुळे आता इंजिनिअरिंग कंप्लीट झाली, पुन्हा आता प्रशासकीय सेवेची तयारी चालू असल्यामुळे लोकांची म्हणजे भावना बुवा विद्यार्थी शिकलेला आहे तरी आम्ही तुमच्यासोबत राहू, तुम्ही फक्त तिकीट घ्या, ही प्रत्येकाची मागणी आहे.
भोकर मतदारसंघ हे एक नामवंत माणसाच्या मतदारसंघमध्ये निवडून येते ते प्रत्येक वर्ष प्रत्येक निवडणुकीमध्ये. त्यांच्या विरोधात आपण आपली मुलगी या ठिकाणी उभं करत आहे. भोकर मतदारसंघाचे निवडायचे कारण काय?
नाही, माझं भोकर मतदारसंघामध्येच गाव असल्यामुळे, मी स्थानिक भोकर मतदारसंघातलंच असल्यामुळे मी भोकर मतदारसंघामध्येच उभं टाकण्याचा निर्णय घेतला. मी थोडंच भोकर मतदारसंघ सोडून मी नांदेडमध्ये उभं टाकू शकेल. ह्या भोकर मतदारसंघामध्ये प्रत्येकजण ओळखीतात, प्रत्येकाचं काही ना काही कार्य केले असल्यामुळे मी भोकर मतदारसंघाच निवडलो.
समोर मोठी शक्ती आहे, 2-3 निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे, त्यांच्या विरोधात जे आपली रणनीती कशी राहील?
नाही, आपण समोर मोठी शक्ती म्हणजे आपण भाजपच्या विरोधामध्ये आणि इतर पक्षाच्या विरोधामध्ये आपण निवडणूक लढवतो. समोर कोणती शक्ती असू दे त्याचा आपल्याला काही परिणाम पडणार नाही. फक्त आपण भाजपच्या विरोधामध्ये माझ्या मुलीला मी उभं करतो.
भोकर मतदारसंघ मध्ये 3 तालुके येतात, सर्व जाती धर्माचे लोक या मतदारसंघामध्ये राहतात. या 3 तालुक्यामध्ये विकास झाला काय?
आता विकास आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही प्रत्येक तिन्ही तालुक्यामध्ये फिरता, कुठे विकास झाला आहे काय नाही. काही ठिकाणी रस्ते झालेत, पण विकास कशाला म्हणतात? आपल्या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे भोकर तालुक्यामध्ये आत्तापर्यंत पाण्याची सुविधा झालेली नाही. जसं माननीय कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांना मुदखेड आणि अर्धापूर तालुक्यामध्ये सिंचनाचं काम केलं, त्याच्यानंतर आत्तापर्यंत जेवढे आमदार खासदार झाले त्या कोणी एक आपल्या भोकर तालुक्यामध्ये सिंचनाचं काम करू शकले नाही. म्हणजे विकास कसा म्हणता येईल आपल्याला? जोपर्यंत शेतकऱ्याचा विकास होणार नाही, शेतकऱ्याची म्हणजे बागायती म्हणजे जमीन ओलिताखाली येणार नाही, तोपर्यंत विकास म्हणता येणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या इथं विकास म्हणता आपण आज जवळपास म्हणजे 15 वर्ष झाले MIDCचा विषय आहे. 15 वर्षापासून आपली MIDC चालू झाली नाही. आज MIDC चालू झाली तर जवळपास आपल्या मतदारसंघामधले 10 ते 15 हजार लोक तिथं नोकऱ्या लागत होत्या, पण तो सुद्धा नाही. म्हणजे कसा विकास आपण म्हणता येईल ह्या गोष्टीचा?
गेल्या 2 विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अशोकराव चव्हाण साहेब सांगत होते की भोकर हे टेकडीवर आहे या तालुक्यामध्ये तुम्ही निवडून दिल्यानंतर अपर पेनगंगेच्या पाणी आणू, परंतु 10 वर्षाच्या कालावधी त्यांचा सत्ता काळ गेला, त्यांनी अपर पेनगंगेच्या पाणी आणू शकले नाही. त्या संदर्भात आपण काय म्हणता?
तुम्ही ह्या 10 वर्षाचा काळ सोडून द्या, त्याच्यानंतरसुद्धा आपल्या जनतेनं मुख्यमंत्री पदापर्यंत त्या माणसाला खुर्चीवर बसवलं, त्या काळामध्ये सुद्धा झालं नाही. तर ह्या 10 वर्षाचाच विषय म्हणजे करायची वरती माणसाचं झाल्याच्या नंतर कोणी कोणती म्हणजे हे करून प्रयत्न करून माणूस आणतो. काय वेळ लागेल समजा एखादी 5 वर्षामध्ये व्हायचं कार्य, सत्ता जरी नसेल तर 7-8 वर्ष लागतील, पण सुरुवात तर करायला पाहिजे. आज सतत आपण जवळपास म्हणजे 60 वर्षापासून आपण 3 घराण्याला जे निवडून देतात, तिन्ही घराण्यांना कोणतं शेतकऱ्याचा प्रश्न कोणताच मानलेला नाही आणि हे मांडणार बी नाहीत. ह्यांना जनतेशी काही देणं घेणं नाही, ह्यांची भावना एकच आहे, जनता काही जरी झाली तरी माझ्याशिवाय इथं कॅन्डिडेट दुसरा नाही आणि मलाच निवडून देतील, ही जी अपेक्षा आहे ह्या भरमामध्ये जे चालले हे कुठंतरी यावेळेस लोक काही की भरम त्यांचा फोडणार आणि काँग्रेस पक्षाच्या नवीन चेहऱ्यांना संधी देणार, ह्याच्यामध्ये काही वाद
नाही. भोकर तालुक्यामध्ये.